ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan मध्ये असलेल्या मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहाच्या छताचा स्लॅब कोसळल्यानं एक कर्मचारी गंभीर जखमी झालाय. यामुळे वसतिगृहाच्या दुरावस्थेमुळे विद्यार्थी जीव मुठीत घेऊन राहत आहेत. याबाबत मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी या वसतिगृहाची पाहणी करत प्रशासनाच्या कारभारावर ताशेरे ओढले असून गौरीपाडा येथे वसतिगृहाची इमारत तयार असून ती धुळखात पडू नये. या इमारतीत हे वसतिगृह हलवण्याची मागणी त्यांनी केली आहे. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा येथे गौरी टॉवर या इमारतीत पाचवा, सहावा आणि सातव्या मजल्यावर महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण संचालनालयाचे मागासवर्गीय मुलांचं शासकीय वसतिगृह आहे. येथील पाचव्या मजल्यावर खोलीमध्ये वसतिगृहाचा कर्मचारी रामचंद्र जाधव हे झोपले असताना त्यांच्या अंगावर छताचा स्लॅब कोसळल्यानं गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या वसतिगृहात पंचेचाळीस विद्यार्थी राहत असून या वसतिगृहाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. ही इमारत देखील अनेक वर्ष जुनी असून सात मजली इमारतीची लिफ्ट देखील बंद झाली आहे. पायी जिने चढून या विद्यार्थ्यांना हे वसतिगृह गाठावं लागतंय. येथे असलेले बेड देखील जुने आणि गंजलेले असून मुलांना बेडवर अंथरण्यासाठी चादर देखील उपलब्ध नाहीये. दोन खोल्यांमध्ये तर बेडचे फक्त सांगाडे असून या दोन रूममध्ये कबुतरांनी ताबा घेत कबूतरखाना बनवलाय. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे माजी आमदार तथा शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी वसतिगृहाला भेट देत पाहणी केली आहे. तसेच रुग्णालयात जाऊन जखमी कर्मचाऱ्यांची विचारपूस देखील केली. भोईर आमदार असताना त्यांनी कल्याण पश्चिमेत वसतिगृह मंजूर करून आणलं. गौरीपाडा येथे वसतिगृहाची इमारत तयार असून देखील धुळखात पडली आहे. या ठिकाणी केडीएमसीचे कामगार राहत असल्याची बाब उघडकीस आली आहे. या तयार इमारतीत हे वसतिगृह स्थलांतरित करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
मागासवर्गीय मुलांचं वसतिगृह, पंचेचाळीस मुलं इथे शिकत आहेत आणि वारंवार विद्यार्थ्यांची तक्रार होती की इथे स्लॅब कोसळून आमच्या मागे एक दोन दुर्घटना झालेल्या आहेत आणि वरनं माती पडते जेवणामध्ये, सिमेंट आणि रेती पडते, ह्या वारंवार तक्रारी होत्या. पंखा लावला की एकदम व्हायब्रेशन होतं जोरजोरात आणि ह्या सगळ्या गोष्टी प्र प्रशासनाला आपण नेहमी कळवल्या होत्या, तरीही आजतागायत कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली गेली नाही. त्याचा परिणाम आज झाला की आज पहाटे मला वाटतं चार तीनच्या दरम्यान काहीतरी स्लॅब कोसळला आणि तिथले जे काही कर्मचारी आणि काहीतरी दोन विद्यार्थ्यांना दुखापत झाली आणि जो कर्मचारी आहे त्याच्या जास्त गंभीर दुखापत झालेली आहे. पूर्ण रक्ताळलेला आपण सगळं परिसर बघितला. या ती व एक प्लस तीन म्हणजे वरचे पाच पाच सहा आणि सात हे तिन्ही मजले या वसतिगृहातले आहेत.
परंतु सगळं जर आपण बघितलं, स्लॅब वाकलेले आणि तो कॉलम वाकलेले आहेत. अशा वाईट परिस्थितीत मुलं राहत आहेत. काही ठिकाणी एवढा मोठा कबूतरखाना बघितला, जर तुम्ही मुलांचे बेड बघितले तर तेही त्यांना चादरीही वापरायला दिलेले नाहीत, गंजलेली सगळे ते रॅक आहेत, त्याच्यामध्ये मुलं राहतात. का तर शिक्षण घ्यावं म्हणून मुलं आपलं कुठेतरी ॲडजस्टमेंट करताना दिसत आहेत. आणि आजचा हा दुर्दैवी प्रकार घडला आहे. मला वाटतं त्यांचा डोळा पण गेला आहे त्या कर्मचाऱ्यांचा. आणि वारंवार ह्या घटना घडत आहेत, पण कुठल्याही प्रकार प्रशासनाचं लक्ष नाही. फक्त काय, वर्षाला जे काही भाडं असतं ना, त्यातले दोन भाडी हे जे काही अधिकारी असतात ते वाटून घेतात. दहा महिन्याचं भाडं हे मालकाला दिलं जातं आणि त्यासाठीच हे वसतिगृहाचा वापर होताना दिसत आहे. आणि मुळात जे वसतिगृह मी त्यावेळेला आमदार असताना आणलं गौरीपाड्याला, त्यामध्ये आजता काय शिफ्टिंग केलेलं नाही. ही ही खरं विद्यार्थ्यांची व्यथा आहे.
तर याबाबत या वसतिगृहाचे गृहपाल प्रवीण मडवी यांनी विचारलं असता कर्मचारी झोपेत असताना ही घटना घडली असून या जखमी कर्मचाऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या पंचेचाळीस पैकी पस्तीस विद्यार्थी राहण्यास असून या विद्यार्थ्यांना भिवंडी आणि उल्हासनगर येथील वसतिगृहात स्थलांतरित केलंय. तर गौरीपाडा येथे तयार असलेल्या इमारतीचा पुढील दोन महिन्यात ताबा मिळणार असल्याचं सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.